हा नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, कसा राहील अंदाज आता?
आजची कंडिशन सकाळपासून ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. थोडं वारं सुद्धा आहे आज बारीक बारीक का होईना.
हो सर.
आणि दुपारनंतर आजची कंडिशन थोडी वाढणार आहे, ती म्हणजे मराठवाड्याच्या भागांना. यामध्ये लातूर, सोलापूर, नांदेड, परभणी, बीड जिल्ह्यांना आज पाऊस चांगला आहे.
हो सर.
हा, आणि भाग घेण्याची जी कंडिशन आहे ती तुम्हाला सगळ्यांना पहिल्यापासून माहिती आहे की एकदमच सर्वदूर तो भाग घेणार नाही आजच्या डेटला 31 तारखेला सुद्धा. आणि आजचा जो पाऊस आहे संध्याकाळपर्यंत मध्यम स्वरूपाचा, आता काही ठिकाणी नगरच्या पण भागामध्ये पाऊस होणार आहे आज.
नाही सर.
आज नाशिकच्या पण काही भागांमध्ये पाऊस होईल. पुण्यामध्ये सुद्धा हलके ते मध्यम सरी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळणार आहे. नांदेडच्या आणि लातूरच्या बाउंड्रीलगतच्या भागामध्ये देखील आज पाऊस आहे.
हो का सर? हो सर. आता आपण सर आज संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा घेऊ सर.
चालेल ना, काही अडचण नाही.
हो सर, कारण की त्यांनाही माहिती थोडीफार.
हम्म. आता उद्याची जर तारीख आपण बघितली ना जुबेर शेख सर, तर उद्या नांदेडला खूप पाऊस आहे.
हा बोल.
नांदेडच्या ज्या शेतकऱ्यांना आज मला वाटतं बऱ्याच ठिकाणी शेतकरी प्रश्न देखील विचारत होते की आपल्याकडे पाण्याची गरज आहे आता नेमकीच. काही ठिकाणी गरज नाही आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांना गरज आहे. तिकडे पावसाचे आगमन होते. किनवट भागात मात्र उद्या जास्त जोर राहणार आहे सकाळूनच.
हो का सर?
आणि नंतर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर आहेच. लातूर, सोलापूरच्या सगळ्या भागांना पाऊस होणार आहे. लातूरला विशेष करून सर्वदूर पाऊस राहण्याची शक्यता उद्याच्या 1 तारखेला.
हो का सर?
आणि हाच बोला ना.
म्हणजे सर म्हणजे सर आता हे 1-2 तारखेला जे पाऊस येणार आहे सर, ते सर्वदूर राहणार आहे का पाऊस पूर्ण महाराष्ट्रात?
सर्वदूर राहील, पण 3 टप्प्यामध्ये राहील. म्हणजे कसं आहे, आज काही ठिकाणी, उद्या काही ठिकाणी आणि परवा काही ठिकाणी. आणि काही काही तालुक्यांना एका एका दिवसातच सर्वदूर पडण्याची शक्यता झाली.
हो का सर? हो का सर?
आणि विशेष म्हणजे आता बघा, जळगावला तर ह्यावेळेस खूप मोठा पाऊस आहे. काही काही ठिकाणी पाचोरा असेल, सोयगाव असेल, मुक्ताईनगर असेल.
हो सर.
हा, तुमच्या परिसरात सुद्धा 1-2-3 दिवस खूप पाऊस आहे. वातावरण बहुतेक गारटल्यासारखं होईल तुमच्याकडे, त्यामुळे काही ठिकाणी कमी पाऊस पडेल.
हो का?
आणि सोमवारची आणि सोमवारी पोळा पाण्यातच आहे विदर्भाचा, पूर्ण विदर्भाचा.
हो सर, आज सकाळपासून खूप ढगाळ वातावरण होईल. हो का सर?
काही काहीच ठिकाणी थोडीशी उघडीप मिळेल तास 2 तासाची, अन्यथा दिवसातून सटकारे, फुगारे, खराब वातावरण, ढगाळलेलं वातावरण, बुरबुर अशी कंडिशन आहे. आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा खूप पाऊस आहे 2 तारखेला.
हो का? हो सर.
हा, चंद्रपूर, गोंदिया सुद्धा आहे. आणि पोळा भरायच्या टायमालाच पाऊस राहणार आहे या भागांमध्ये.
हो.
नगर जिल्ह्यामध्ये विचार केला तर नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मध्यम ते जोरदार अशी कंडिशन आहे. पुण्याला सुद्धा पाऊस वाढणार आहे. नाशिकला सुद्धा पाऊस आहे, इगतपुरी, निफाड वगैरे भागांना.
अच्छा. तर आता
आणि फक्त कंडिशन बघायला गेलं ना जुबेर शेख सर, सांगली सोलापूरला अशी कमी प्रमाणात आहे. गरज ज्या भागात आहे त्या भागात तरी कमी आहे.
हो का सर? म्हणजे सर नेमकं पाऊस म्हणजे परतीचा पाऊस तिकडं बरसणार आहे का सर?
परतीचा पाऊस आता काय होईल, बंगालच्या उपसागरात 15-16 पुन्हा मोठं लो प्रेशर येईल.
हो सर.
हा, आणि 12 पासून तो सुरुवात करायला आहे, पण त्याचा जास्त जास्त जोर जो आहे तो ह्या 12 पासून 3 दिवसातच वाढणार आहे. एकदम 12 तारखेला सुरुवात केली म्हणजे सुरुवातीलाच लगेच सुरू होईल असं काही नाही आहे.
हो का सर?
आणि बंगाल.
म्हणजे आता सर ज्या भागात सर पाऊस कमी आहे नेमकं, तर त्या भागात पाऊस कसा राहील याच्या समोर आता सर पुढं?
बोला ना. हं, हं. ज्या भागात पाऊस ऑलरेडी कमी आहे आणि किंवा जास्त भागात, ज्या भागात जास्त पाऊस आहे, याच्यामध्ये थोडा एक एवढाच फरक पडतो की ज्या भागामध्ये पाणी जास्त त्या भागात गरमीची लेवल अधिक वाढते. त्यामुळे तिथं पाण्याची थेंबा जाडी जशी मोठी असते.
हो सर, बरोबर आहे.
उदाहरणार्थ तुमचंच गाव जर झालं तुम्हाला लक्षात येईल समजा.
हो सर.
पण ज्या भागांना पाऊस कमी त्यांना हळूहळू वाढणार आहे, पण त्यांना तो परतीचा प्रवास तुमच्यापेक्षाही बाहेर राहणार आहे.
हो का सर?
कारण की तिथे LP condition area जास्त बनणार आहे आणि तुमच्याकडे त्या त्या टायमिंगला गरमी आहे, पण तुमची गरमी तिकडे कमी येणार आहे.
सर आता मी संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रश्न विचारतोय तुम्हाला.
हा, चालेल ना, घ्या.
सर आता जे परतीचा पाऊस येणार आहे म्हणजे काही नासाडी करून जाणार आहे का सर? म्हणजे शेतकऱ्यासाठी एक खूप महत्वाचा अंदाज आहे.
तर कसं आहे माहिती आहे का, आपल्या शेतीचं नियोजन जर आपण बघितलं, उदाहरणार्थ एखाद्याची कपाशी बारीक आहे, हं?
हो सर, बरोबर.
ती कपाशीला पाऊस मुसळधार जर सुरू राहिला रात्रंदिवस, तर त्या कपाशीमधनं ऊन जरी पडे घंटाभर तर ती वाळल्या जाते. हं?
हो सर.
पण जे माल दाट आहे त्यांची नासाडी साहजिकच आहे ना. नुसती धुई जरी येत राहिली त्या मालामध्ये ते बोंड पातेगळ अशी कंडिशन घडू शकते.
हो सर.
पण असे दोन प्रकारे कंडिशन आहे. आता ज्यांच्या फाट्यामध्ये फाट्या मिळाल्याच नाही तर त्यांच्या फाट्यामध्ये वातावरण हे जास्त नासाडी करणार नाही.
म्हणजे
पण ज्यांच्या जाम झालेले सगळं कापूस वगैरे पिकं असे दाट पिकं झाली त्यांना हे नुकसान होऊ शकतं साहजिकच.
हो सर, म्हणजे सोयाबीन वगैरे याच्यात बी सर नासाडी होऊ शकते.
हम्म. आता आता पेपरमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी आल्या, पण आपण याची पूर्वकल्पना अगोदर दिली की परतीचा पाऊस हा थोडा नासाडी करणार आहे आणि लांबण्याची कंडिशन असल्यामुळे लांबणीची पण कंडिशन आहे.
हो सर, बरोबर. नाही सर, आम्ही आता तुम्हाला म्हणजे 2022-23 पासून फॉलो करतोय सर.
हम्म, हम्म, हम्म.
नेमकं तुमचा अंदाज घेतल्याशिवाय आम्ही काहीच नियोजन करत नाही, कारण की आपला समजा आमचा संपूर्ण म्हणजे खामगाव तालुका विश्वास तुमच्यावर आहे सर, 100%.
नक्कीच बघतोय मी. आणि एवढ्या थोड्या दिवसामध्ये सगळं शेतकऱ्यांनी प्रेम पण खूप दिलंय. आणि विशेष म्हणजे दिवस आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, त्यांचं मला उत्तर द्यायचं आहे. काही काही जण अजूनही कोडसर आहेत, काही जण त्यांना एक उत्तर द्यायचं आहे प्रश्नाचं की खंड कुठे गेलाय तुमचा. हं? त्यांना एक विचारायचं आहे मला की खंडाची पूर्वकल्पना सांगणारा महाराष्ट्रात Todkar Havaman Andajशिवाय कोणी नव्हता सुद्धा.
हम्म, हम्म.
गेल्या वर्षी 1.5 महिने खंड सांगितला, तो तुमचा हवामान अभ्यासकाचा तो मेसेज मला दाखवा.
बरोबर आहे सर.
हं?
बरोबर आहे सर.
आणि यंदा खंड सांगितला पण तो कसा सांगितला तो देखील पाहत चला आधी, बरोबर आहे का?
50%.
काही ठिकाणी 50% भागांना खंड पडेल, 50% भागाला खंडाची तीव्रता जाणवणार नाही, सरळ सरळ होतं.
हो सर, बरोबर.
हं?
बरोबर सर. आता काही म्हणजे काही लोक असे आहे का सर, ते पूर्ण व्हिडिओ बघत नाही सर.
50%. हं. हा, आणि विशेष म्हणजे 50% आपण 36 जिल्हे आहेत समजा सगळे महाराष्ट्रामध्ये.
आणि मग
हं?
बरोबर आहे सर.
हा, मग 17 2 34 झाले, 18 2 36 झाले. आपण 18 जिल्ह्यांना खंडाची झाले, त्यामध्ये सोलापूर.